DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चांदवड तालुक्यातील गटांचे आरक्षण जाहीर झाले असून त्यामुळे राजकीय घडामोडींना वेग आला आहे. आरक्षणाच्या फेरफटक्यात अनेक माजी सदस्यांची गोची झाली असून नव्या दावेदारांच्या नावे चर्चेत येऊ लागली आहेत. जिल्हा परिषद गटांचे आरक्षण: दुगाव अनुसूचित जाती एस सी राखीव, वडनेर भैरव अनुसूचित जमाती एस टी राखीव, तळेगाव रोही इतर मागासवर्ग ओबीसी राखीव, धोंडांबा ओबीसी राखीव, वडाळीभुई ओबीसी राखीव. पंचायत समिती गण आरक्षण: पुंदलगाव गण एस सी पुरुष, बहादुरी एस टी महिला, वडनेर भैरव एस टी, पिंपळद ओबीसी महिला, धोंडाबे ओबीसी, राहुळ ओपन महिला, दुगाव ओपन, वडाळी भुई ओपन महिला, वाहेगाव साळ ओपन, तळेगाव रोही ओपन महिला. आरक्षण जाहीर होताच संभाव्य उमेदवारांची धावपळ सुरू झाली असून तालुक्यातील राजकीय चित्र अधिकच रोचक झाले आहे. अनेक माजी सदस्यांना यंदा संधी नाकारली गेली असून नवीन चेहऱ्यांना पुढे येण्याची संधी निर्माण झाली आहे. चांदवड तालुक्याचे राजकारण राज्याच्या राजकारणातही महत्त्वाचे मानले जाते, कारण जिल्ह्यातील प्रमुख पक्षांचे जिल्हाध्यक्ष हे याच तालुक्यातील आहेत. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दुगाव गटातील आहेत. प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष गणेशभाऊ निंबाळकर हे तळेगाव रोही गटातून असून त्यांच्या गावात ग्रामपंचायतीवर सत्ता आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटचे जिल्हाध्यक्ष नितीनदादा आहेर हे वडाळीभुई गटातून असून सध्या वडाळीभुईचे सरपंच आहेत. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष व माजी आमदार शिरीषभाऊ कोतवाल हे देखील तालुक्याचेच आहेत आणि सध्या कार्यरत आमदार राहुलदादा आहेर हे भाजपचे असून तालुक्यावर मजबूत पकड आहे. सत्ता कुणाची? प्रत्येक पक्षाचा जिल्हाप्रमुख चांदवड तालुक्यात असल्याने येथील निवडणुका अत्यंत प्रतिष्ठेच्या बनल्या आहेत. सत्तेचे नेमके समीकरण कोणाच्या बाजूने झुकते हे सांगणे कठीण झाले आहे. मात्र हे निश्चित की या निवडणुकीत प्रत्येक पक्षाच्या जिल्हा नेतृत्वाची खरी कसोटी लागणार आहे. पुढचे काही दिवस निर्णायक. आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर आगामी काही दिवसात इच्छुक उमेदवारांची नावे अधिक स्पष्ट होतील. अनेक गटांमध्ये नव्या चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता असून स्थानिक पातळीवर राजकीय चर्चा उफाळून आल्या आहेत. पक्षांतर्गत मतभेद, गटबाजी आणि स्थानिक प्रतिष्ठेचा मुद्दा निवडणुकीत निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. निवडणूक रणसंग्राम चुरशीचा होणार हे निश्चित, मात्र कोण बाजी मारणार हे येणारा काळच सांगेल. चांदवड प्रतिनिधी.